Rajmudra banking career since two thousand twelve. Banking, staff selection, I B P S, T C S, R R B, S B I, scholarship, Navodaya, गणितीय Olympiad, Sainik school, G champ, abacus and brain gym, abacus foundation, standard first to standard eight. Rukai कन्या शाळेजवळ, चैतन्यवाडी, बुलढाणा. मोबाईल नंबर नव्याण्णव एकवीस त्र्याहत्तर पंच्याण्णव पन्नास आणि पंच्याण्णव शून्य तीन सोळा पंचवीस पंच्याण्णव. सिटी न्यूज, वसा जनसेवेचा. बांगलादेशात होणाऱ्या हिंदूंचा अत्याचाराप्रकरणी महाराष्ट्रात हिंदू राष्ट्र संघटना पेटून उठली आहे. मंगळवारी बुलढाणा बंद करण्याचं आवाहन करण्यात आलंय. बांगलादेशात हिंदूंवर होणारे अत्याचार, मंदिराची नासधूस, महंत रामगिरी यांच्या वक्तव्यानंतर देशभरात पडसाद उमटले. दरम्यान काही राजकीय नेत्यांनी देखील निंदनीय वक्तव्य केले. त्यामुळे निषेध म्हणून हिंदू राष्ट्र सेनेच्या वतीनं मंगळवारी बुलढाणा बंदचे आवाहन करण्यात आलंय. विश्व हिंदू परिषद, शिवप्रतिष्ठान, बजरंग दल, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आदी संघटना या बंदमध्ये सहभागी आहेत.
बांगलादेशमध्ये हिंदूवर जे अत्याचार होत आहेत, त्यांच्या ज्या कतली होत आहेत, तिथले मंदिरं उद्ध्वस्त होत आहेत, त्या संदर्भात व आमचे रामगिरी महाराज यांनी जे प्रवचन केलं, वक्तव्य केलं, ते एक प्रमाण देऊन केलं, त्याच्यामुळं त्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी. त्यांच्यावर दबाव आणून किंवा पोलीस व कायदा सुव्यवस्था होणार नाही याची दखल या भारतातील सर्वांनीच घेतली पाहिजे. ते भारतीय आहेत, ते हिंदुत्व आहेत, जरी ते जात धर्मानं कुठले असले तरी त्यांनी कायदा सुव्यवस्थेचं नियंत्रण ठेवलं पाहिजे. व त्यासाठी या दोन विषयासाठी आम्ही या ठिकाणी बंद बंदचं आवाहन केलेलं आहे. त्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयात आम्ही निवेदन दिलेलं आहे व त्यांना सुरक्षा प्रदान करण्यात यावी रामगिरी महाराजांना, यासाठी निवेदन केलेलं आहे. शांततेच्या मार्गाने आम्ही सर्व बंद करणार आहे. स्वतःहून हिंदुत्व हिंदुत्ववादी विचाराच्या लोकांनी बंद ठेवलं पाहिजे, हेच आम्ही कार्यकर्त्यांना सुद्धा आवाहन केलेलं आहे. बस उद्या सकाळी नऊ वाजता प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक शहराच्या ठिकाणी आम्ही लोकांना विनंती करणारे शांततेच्या आव्हानं त्यांनी दुकानं बंद केली पाहिजे आपली.
City news Buldhana. Maharaja Agrasen resort, Chikhli. लग्नाच्या बुकिंगसाठी एकमेव खात्रीचं ठिकाण. बुलढाणा जिल्ह्यात अति नावाजलेलं एकमेव ठिकाण. पाहुण्यांसारखे या पाहुण्यांसारखे जा. या धर्तीवर पन्नास लोकांपासून पाच हजार लोकांपर्यंत सर्व व्यवस्था चांगल्या आणि उत्तम दर्जाच्या पद्धतीने व्यवस्था केल्या जाईल. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क अशोक अग्रवाल आणि गोविंद अग्रवाल.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस एकोणनव्वद सत्याहत्तर सत्तेचाळीस आणि नव्वद अकरा शून्य सहा अठ्ठावन्न एकोणऐंशी आणि सत्याहत्तर त्रेचाळीस पंच्याण्णव एकोणीस शून्य एक. श्री विलासराव देशमुख शिक्षण प्रसारक आणि बहुउद्देशीय संस्था बुलढाणाद्वारा संचलित राजीव गांधी मिलिटरी स्कूल आणि ज्युनियर सायन्स कॉलेज, कोलवड, बुलढाणा. जिल्ह्यातील एकमेव मुलांची सैनिकी शाळा. दोन हजार चोवीस पंचवीस प्रवेश प्रक्रिया सुरू. अधिक माहितीसाठी संपर्क चौऱ्याण्णव शून्य चार अठ्ठावन्न त्र्याऐंशी एकोणीस आणि एक्क्याण्णव तीस त्र्याऐंशी तीस चोवीस.